श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी नंदिनी माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करत आहे. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर पहा, येत्या पंचवीस जूनला म्हणजेच मंगळवारी आलेली आहे अंगारकी संकष्टी चतुर्थी. ज्येष्ठ महिन्यातील कृष्ण पक्षातील संकष्टी चतुर्थी तिथीला संकष्टी चतुर्थी ही साजरी केली जाते. परंतु यावर्षी पहा, या दिवशी मंगळवार आलेला आहे आणि ज्यावेळेस मंगळवारी संकष्टी चतुर्थी येते त्यावेळेस अंगारक योग हा तयार होत असतो, म्हणून या चतुर्थीला अंगारक चतुर्थी संकष्ट चतुर्थी म्हटलं जातं. अंगारकी चतुर्थीला विधिवत पूजा अर्चा करून व्रत केले जाते आणि गणपती बाप्पांची विशेष कृपा ही प्राप्त करून घेतली जाते. तर पहा, प्रत्येक महिन्यामध्ये संकष्टी चतुर्थी ही येत असते, परंतु ही जी संकष्टी चतुर्थी आहे तर ती अंगारक संकष्ट चतुर्थी आहे. या दिवशी खूप शुभ योग देखील तयार होत आहे. या दिवशी गणपती बाप्पांबरोबर चंद्रदेवांची देखील पूजा ही केली जाते. तर पहा, या दिवशी आपण उपवास केला आणि त्याचबरोबर जर चंद्रदेवांची पूजा नाही केली तर आपण केलेला उपवास किंवा काही व्रत आहे किंवा पूजा आहे तर त्याचं कोणतंही फळ हे आपल्याला प्राप्त होत नाही. अंगारकी चतुर्थीच्या दिवशी चंद्रोदय हा उशिरा होतो, म्हणून आपल्या सर्वांना जोपर्यंत चंद्राची पूजा करणार नाही तोपर्यंत व्रत हे जे आहे तर ते सोडायचं नाही. तर पहा, लहान मुलांपासून तर मोठ्यांपर्यंत सर्वांनी हे जे अंगारकी चतुर्थीचं व्रत जे आहे तर ते करायचं आहे. असं म्हटलं जातं की जर आपण अंगारकी संकष्टी चतुर्थीचं व्रत केलं तर आपल्याला जेवढ्या बी वर्षभरामध्ये संकष्टी चतुर्थी येतात त्याचं व्रत केल्याचं पुण्य हे प्राप्त होते. तर पहा, ज्या स्त्रियांना ज्या पुरुषांना संकष्टी चतुर्थीचं व्रत करायला सुरुवात करायची आहे त्यांनी जी पंचवीस जूनला अंगारकी चतुर्थी येत आहे त्या चतुर्थीपासून ह्या दर महिन्याच्या चतुर्थीचा उपवास करायला सुरुवात ही करू शकता. तर पहा, ही अंगारकी चतुर्थी जी आहे तर तिचा जो प्रारंभ आहे तर तो पहाटे एक वाजून तेवीस मिनिटांनी सुरू होणार आहे आणि ही तिथी जी आहे तर तिची समाप्ती जी आहे तर त्याची समाप्ती जी आहे तर ती रात्री अकरा वाजेपर्यंत असणार आहे. आणि पहा, उदय तिथीनुसार हे जे व्रत जे आहे तर ते आपल्याला पंचवीस जून या दिवशी पाळायचं आहे. तर पहा, म्हणूनच आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला विशेष अशी माहिती अंगारकी संकष्टी चतुर्थीबद्दल देणार आहे. म्हणजे या दिवशी आपण लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांनी हे व्रत करायचं आहे. आणि पहा, हे व्रत करत असताना आपण जे काही पदार्थ आहेत तर ते खायचे नाही त्याबद्दलच आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. काही विशेष असे पदार्थ आहेत तर ते आपल्याला खाणं टाळायचं आहे. तुम्ही या दिवशी व्रत जरी नाही केलं तरीही चालेल, परंतु हे जे दोन पदार्थ मी तुम्हाला सांगणार आहे तर ते तुम्हाला अजिबात खायचे नाही. चुकूनही हे दोन पदार्थ या दिवशी तुम्हाला खायचे नाही, नाही तर तुम्हाला पश्चाताप करावा लागेल, संकट विघ्न यांना तोंड द्यावे लागेल. त्यामुळे तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये मी ज्या दोन भाज्या, दोन पदार्थ जे सांगणार आहे तर ते तुम्हाला खाणं टाळायचं आहे, त्याबद्दलच आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंट्समध्ये ओम गण गणपते नमः हे लिहायला देखील विसरू नका. आणि तुम्हाला व्हिडिओ हेल्पफुल वाटत असेल, मदतगार वाटत असेल तर तुम्ही इतरांपर्यंत म्हणजे तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत शेअर देखील करा. तर पहा, या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे, स्नान करायचं आहे, गणपती बाप्पांची पूजा करायची आहे, गणपती बाप्पांवरती अभिषेक करायचा आहे. आणि पहा, तुम्हाला जर शक्य झालं तर गा गाईचं गावरान तूप जे आहे त्याने तुम्ही अभिषेक करा, नसेल शक्य तर पाण्याने केला तरी चालेल. यानंतर तुम्ही जर गणपती बाप्पांसाठी वस्त्र आणलेले असतील तर ते वस्त्र गणपती बाप्पांना घालायचं आहे, त्यांचे आभूषण घालायचे आहेत, चंदन अष्टगंध याचा टिळा त्यांना द्यायचा आहे. त्याचबरोबर त्यांना आवडणारे लाल जास्वंदीचे फूल अर्पण करायचं आहे, त्याचबरोबर दुर्वा अर्पण करायच्या आहेत आणि गुळ खोबऱ्याचा नैवेद्य किंवा तुम्ही मोदक देखील या दिवशी त्यांना बनवू शकता. ह्या सर्व सेवा ज्या आहेत तर तुम्हाला या दिवशी आवर्जून करायच्या आहेत. आता बघा, आपल्याला या दिवशी कोणते पदार्थ जे आहेत तर ते खायचे नाही. तर पहा, चतुर्थीच्या दिवशी मग ती चतुर्थी संकष्टी चतुर्थी असो किंवा अंगारकी चतुर्थी असो किंवा प्रत्येक महिन्याला येणारी कोणतीही चतुर्थी असो, तर पहा, तुम्ही व्रत करत असाल किंवा नसाल, तुम्ही व्रत केलं किंवा नाही केलं तरीसुद्धा तुम्हाला ह्या ज्या भाज्या आहेत, हे जे पदार्थ आहेत तर ते खाणं टाळायचं आहे. तर पहा, या दिवशी ज्या जमिनीत उगवणाऱ्या भाज्या आहेत म्हणजे कांदा असेल, लसूण असेल, मुळा असेल किंवा गाजर असेल, म्हणजेच काय की जमिनीमध्ये जे बी फळ उगवतं तर ते फळ या दिवशी तुम्हाला खाणं टाळायचं आहे. या दिवशी तुम्हाला हे जे जमिनीत उगवणाऱ्या भाज्या आहेत, फळं आहेत तर ते खाणं टाळायचं आहे. त्याचबरोबर बघा, या दिवशी आपण व्रत करणार आहोत आणि व्रत करत असताना आपण अनेक प्रकारचे पदार्थ जे आहेत तर ते सेवन करत असतो आणि फळं देखील आपण सेवन करत असतो. परंतु चतुर्थीच्या दिवशी जे फणस आहे ते खाल्लं जात नाही, त्यामुळे आपल्याला या दिवशी फणसाचं सेवन हे चुकूनही करायचं नाही. तुम्ही व्रत केलं असेल किंवा नसेल तरी सुद्धा तुम्हाला फणसाचं सेवन या दिवशी करायचं नाही. त्याचबरोबर या दिवशी सोयाबीनपासून जे बनवलेलं तेल आहे किंवा सूर्यफुलापासून जे बनवलेलं तेल आहे तर या तेलांपासून बन बनवलेले पदार्थ तुम्हाला सेवन करायचे नाही. म्हणजेच काय की या तेलामध्ये तुम्हाला कोणताही पदार्थ करून खायचा नाही. यामुळे काय होईल की तुमचं जे व्रत आहे तर ते अपूर्ण राहू शकतं, या व्रताचं फळ देखील तुम्हाला प्राप्त होणार नाही. तर पहा, बऱ्याच वेळा आपण उपवासाच्या दिवशी जे गोडाचे पदार्थ आहेत तर ते खात असतो. या दिवशी तिखट पदार्थ हे खाल्ले जात नाही. साबुदाणा जो असतो तो पण सुद्धा आपण गोड प करून खात असतो. त्याचबरोबर आपण जे मीठ वापरतो तर त्यामध्ये काळं मीठ हे आपल्याला अजिबात वापरायचं नाही. यामध्ये तुम्ही सेंधा मिठाचा वापर करू शकता, परंतु काळं मीठ आपल्याला वापरायचं नाही. शक्य झालं तर तुम्हाला या दिवशी गोडाचेच पदार्थ जास्तीत जास्त प्रमाणामध्ये खाण्याचा प्रयत्न करायचा आहे. एक गोष्ट आपल्याला अजून एक टाळायची आहे, ती म्हणजे आपण गणपती बाप्पांना जो बी नैवेद्य दाखवणार आहोत, गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवू किंवा मग मोदक बनवून जरी तुम्ही नैवेद्यामध्ये दाखवणार असाल तर त्यावरती तुम्हाला तुळशीपत्र चुकूनही ठेवायचं नाही. गणपती बाप्पांना तुळशीपत्र अर्पण केलं जात नाही. आणि जर आपण असं तुळशीपत्र घालून जर त्यांना नैवेद्य ठेवला तर त्यांची अवकृपा आपल्यावरती होऊ शकते. आणि पहा, तुम्हाला चुकूनही या दिवशी बाप्पांना तुळशीपत्र अर्पण करायचं नाही किंवा स्वतः देखील तुळशीपत्र या दिवशी खायचं नाही. तर पहा, या दिवशी संपूर्ण दिवसभर आपण हे व्रत करत असतो, दिवसभर आपण उपवास करत असतो आणि संध्याकाळी चंद्रदेवाची पूजा करूनच हे व्रत पूर्ण करत असतो. या दिवशी चंद्रोदय हा उशिरा होतो, परंतु आपल्याला कितीही उशिरा चंद्रोदय झाला तरीसुद्धा चंद्राची पूजा करूनच हे व्रत करायचं आहे. आणि पहा, तुम्ही खूप दिवसभर व्रत केलेलं आहे, परंतु तुम्ही चंद्राची पूजा करण्या न करताच तुम्ही जे हे व्रत सोडलं तर तुमची कोणतीही पूजा केलेले, व्रत केलेले त्याचं फळ तुम्हाला प्राप्त होणार नाही. त्यामुळे आपल्याला हे जे व्रत आहे, जर आपण व्रत करणार असाल तर आपल्याला चंद्रोदयाची पूजा करूनच हे व्रत सोडायचं आहे. संकल्प करून जर आपण हे व्रत केलं तर याचे फळ देखील आपल्याला खूप जास्त पटीने मिळत असते. त्यामुळे पहा, या व्रताचा संकल्प करून हे व्रत करा, बाप्पांची कृपा ही तुमच्यावर आवर्जून होईल. तर चला इथेच थांबवते माझा व्हिडिओ. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया अशा छानशा व्हिडिओसोबत, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.